सकाळी बघा, सकाळचे 7:30 झालेत आणि पाऊस बघा कसला पडतोय. बापरे बाप, आता दूध कसं वाटायचं यातनं? वाटावं तर लागणार. दुधाचं काय नाही एवढं टेन्शन, पण पाव बिव सगळं ब्रेड बीड सगळे नेताना वाट लागणार आहे. आता हे असंच. आणि यंदा तर पाऊस खूप लवकर चालू झाला आहे. खूप पाऊस आहे. लोकांच्या छत्र्या बाहेर निघाल्या. चला, आपल्याला पण जायला पाहिजे आता. मंडळी, नाश्त्याला समीक्षाने बघा काल जे बॅटर वाटून घेतलं होतं त्याचं आज इडली केली मस्त की. या बाहेर पावसाचं वातावरण तर तुम्ही बघितलं सकाळी. आता काय धबधब पडत नाही, पण आपला टप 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 असं चालूच आहे त्याचं रडगाणं. तर चला, या इडली खाऊया आपण मस्त की. ते सगळे बसले दक्ष बिक्ष. चला. हा बघा मंडळी, परत धुवाधार पाऊस चालू झाला रात्रीचा. परत 9:30 होत आलेत आणि पाऊस बघा. कोकणात तर धुवाधार बॅटिंग करतोच आहे आणि इकडे पण धुवाधार पाऊस चालू झाला परत रात्रीचा. आज दिवसभर थोडा शांत होता, म्हणजे झिरझिर झिरझिर चालूच होती, पण आता तर परत चालू झाला. तर चला मंडळी, आता झोपायची वेळ झाली आहे. पाऊस पण बाहेर थांबलेला आहे आणि आता झोपतो, कारण सकाळी उठायचं आहे. आता उद्यापासून परत चालू झालं, कारण आज सुट्टी होती पण ठीक आहे. आज जरा काल मस्तपैकी फिरलो आणि आज जरा घरात आराम केला. चला मंडळी, आता ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तुम्हाला tata, bye bye, good night, शुभरात्री.